लोकसभा निवडणुकीत 400 पारची घोषणा करणाऱ्या भाजपाला 240 जागांवरती रोखण्यात इंडियाला म्हणजेच इंडी आघाडीला यश मिळालं. निकाल लागण्याच्या आधी अनेक तर्क, अंदाज लढवले जात होते, पण निकाल लागला भलताच. एक्झिट पोल फुसकाबार असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालं. निकालाआधी राजकीय रणनीतिकार Prashant Kishor यांनी काही दावे केले होते. ज्यांचे दावे वस्तुस्थितीच्या जवळ जाणारे असतात, त्यांचाही अंदाज आकड्यांच्या बाबतीत चुकला होता. कारण भाजप सरकार स्थापन करणार असं ते म्हणाले होते. त्याप्रमाणे नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान झालेत. आता Prashant Kishor यांनी भाजपच्या गमावलेल्या जागांचं विश्लेषण केलंय. 2019च्या तुलनेत यावेळी जवळपास 63 जागांचा फटका भाजपला का बसला, यावर Prashant Kishor यांनी निरीक्षण नोंदवलंय. या व्हिडिओमध्ये त्याचाच आढावा आपल्याला घ्यायचा आहे. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. Lok Sabha निवडणुकीत भाजपला एकट्याच्या बळावर 300 पेक्षा जास्त जागा मिळतील असा अंदाज निवडणूक रणनीतिकार Prashant Kishor यांनी वर्तवला होता. प्रत्यक्ष निकाल लागल्याच्या नंतर भलतंच काहीतरी घडलं आणि त्यांना ट्रोल व्हावं लागलं. आता Prashant Kishor यांनी इंडिया टुडेला एक मुलाखत दिली. या मुलाखतीत आपला अंदाज चुकला हे त्यांनी कबूल केलं, पण हे सांगत असतानाच पाचव्या टप्प्यातल्या मतदानावेळी एक अंदाज वर्तवला होता. त्यानंतर जे 2 टप्पे झाले त्यात भाजपला मोठं अपयश मिळालं हे त्यांनी आवर्जून नमूद केलं. लोकसभा निवडणुकीच्या निकालातले 3 ते 4 प्रमुख मुद्दे कोणते असा प्रश्न त्यांना या मुलाखतीमध्ये विचारण्यात आला. त्यावर Prashant Kishor यांनी पहिलाच मुद्दा अहंकाराचा सांगितला. ते म्हणाले की समाजातला कोणताही घटक असो, अहंकाराला तो कधीच थारा देत नाही. अशांना जमिनीवर आणण्याचं काम जनता करते. जसं आंध्रात जगनमोहन, ओडिशात नवीन पटनायक यांना जनतेनं चांगलाच धडा शिकवला असं Prashant Kishor म्हणाले. या निवडणुकीत भाजपाला अपेक्षित यश का मिळालं नाही याची त्यांनी काही कारणं देखील सांगितली. ते म्हणतात, 3 कारणांमुळे भाजपला अपयश मिळालं असं वाटतं. पहिलं कारण म्हणजे 400 पारची घोषणा. खरं तर या घोषणेत चुकीचं असं काहीच नाहीये, पण ही घोषणा अर्धवट होती. 400 पार जायचे पण कशासाठी यावर शंका उपस्थित करायला त्यांनी जागा ठेवली. मागे 2014 मध्ये काय घोषणा होती? बहुत हुई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. या घोषणेतून आम्ही उद्देश स्पष्ट केला होता, पण 400 पारच्या बाबतीत असं काहीच दिसलं नाही. ही घोषणा कशासाठी हे भाजपाकडून सांगण्यात आलं नाही. काही वाचाळ जे नेते होते त्यांनी आपल्या पद्धतीनं त्यावर भाष्य केलं.
ज्याचा विरोधकांनी चुकीचा अर्थ काढला आणि मग पुढे व्हायचं ते झालं. हे पहिलं कारण Prashant Kishor यांनी भाजपच्या मर्यादित यशाचं सांगितलं. Prashant Kishor यांनी भाजपच्या मर्यादित यशाचं दुसरं कारण सांगितलं, ते म्हणजे पक्षाचं मोदींवर असलेलं पराकोटीचं अवलंबित्व. अनेक ठिकाणी मोदींवर अवलंबून राहिल्यानं पक्षाला फटका बसला. कार्यकर्ते, नेते मोदींमुळे शिथिल झाल्याचं अनेक ठिकाणी दिसलं. त्यांच्याकडे उद्देश नव्हता. या उलट विरोधकांनी मात्र आक्रमकपणे आपला अजेंडा राबवला आणि ते त्याच्यामध्ये यशस्वी झाले. मोदींच्या नावावरती आपल्याला मतं मिळूनच जातील या अति आत्मविश्वासात राहिल्यानं भाजपाचं नुकसान झालं, असं निरीक्षण Prashant Kishor यांनी नोंदवलेलं आहे. तिसरं कारण त्यांनी काय दिलंय बघा. भाजपला ६३ जागा गमवाव्या लागल्या, पण दुसऱ्या बाजूला काँग्रेसला मात्र अपक्षांचा पाठिंबा होता, त्यात त्यांच्या 50 जागांचा फायदा झाला. पण हा काँग्रेसचा म्हणावा तसा विजय नाही. कर्नाटक, तेलंगणा आणि हिमाचल प्रदेशमध्ये काँग्रेसची सत्ता आहे. कर्नाटक आणि तेलंगणात त्यांना म्हणाव्या तितक्या जागा मिळालेल्या नाहीत, तिथे ते अर्ध्यावरती आहेत. हिमाचल प्रदेशमध्ये तर त्यांना भोपळा देखील फोडता आलेला नाहीये. जर देशभर काँग्रेसला पाठिंब्याचं वातावरण आहे असं जर आपण म्हणत असू, तर मग त्यांना त्यांच्याच राज्यात कमी जागा मिळाल्या नसत्या, असं Prashant Kishor यांनी म्हटलेलं आहे. भाजपाला जे काही आकडे या निवडणुकीमध्ये मिळाले त्याचा एक अंदाज Prashant Kishor यांनी मांडलेला आहे. त्यांनी जे विश्लेषण आधी केलं होतं ते चुकलं होतं, त्यानंतर आपली बाजू त्यांनी या माध्यमातून मांडली आहे. हा व्हिडिओ आणि ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.